श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, काही गोष्टी तुझ्या हातात नसल्या तरी त्या सर्व काही गोष्टी देवावर सोपवून निश्चिंत हो. कारण तू जेव्हा चिंता करतोस आणि माझे स्मरण करतोस तेव्हा मी तुझ्या दिशेने धावून येतोस. बाळा, चिंता करू नको, काळजीत राहू नकोस, कारण तुझा देव तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला निरोगी शरीर आणि चांगला आत्मा दिला आहे. देव म्हणतात, बाळा, तुम्ही जे काही कर्म करता त्यातून तुम्हाला समृद्धी, सुख आणि आनंद मिळवायचा आहे. तुमचे आटोकाट प्रयत्न सुरू आहेत. तुम्हालाच जिंकायचे आहे. होय, तुम्हीच जिंकणार आहात, कारण देव तुमच्या सर्व काही अपेक्षा तुम्हाला प्रदान करतो. तुम्हाला आशीर्वादासह चमत्कार पाठवतो. तुमच्याकडे अपेक्षापूर्तीचा आशीर्वाद येत आहे. चमत्कार घडतील. मी जाहीर करतो की देव आता तुमच्यासाठी मार्ग तयार करतो. तुमचे भविष्य मोठ्या प्रमाणात बदलतील. देव तुमच्या आयुष्यात काहीतरी नवीन संधी देणार आहे. त्यासाठी तुम्ही तयार आहात. जे बदल घडणार आहेत ते तुमच्यासाठी अविश्वसनीय असतील, कारण तुमचा विश्वास देखील बसणार नाही इतके आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. देव तुमच्या खात्यात इतके पैसे भरतो की तुम्ही आनंदाने नाचू लागाल. देव तुमच्यासाठी कितीही चमत्कार घडवून आणू शकतो. फक्त कर्म करत राहा. कर्माची बाजू रिकामी ठेवू नका. कर्म करत पुढे जात असताना देव तुमच्या आशा अपेक्षा पूर्ण करतो आणि तुम्हाला स्थिर करतो. तुमच्यासाठी आशीर्वाद येत आहेत. धीर सोडू नका, संयम ठेवा. भूतकाळ तुम्हाला गेल्या महिन्यात बाहेर काढू शकला नाही, पण ज्या गोष्टी आता तुम्हाला मिळणार आहे त्यामुळे तुम्ही उंचावणार आहात. तुमचे भविष्य उंचावणार आहे आणि तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि तुमच्या बँक बॅलन्समध्ये भरपूर वाढ होणार आहे, कारण देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. देव तुम्हाला संधी देतो की तुम्ही मोठे आनंद प्राप्त करावे. मोठ्या संधी उत्सवाने, आनंदाने तुमच्या दिशेने पाठवण्यात येत आहे. त्याचा आनंदाने स्वीकार करा. देव तुम्हाला त्या जागी एकटे पडू देत नाही जिथे तुम्ही कर्म करता. तिथे तुम्हाला कुणीतरी साथीदार देतो. तुम्ही ते कर्म पूर्ण करता आणि पुढे जाऊ इच्छिता. देव म्हणतात, तुझे शत्रू भूतकाळापेक्षाही तुला त्रास देत असतील, पण फक्त तो भूतकाळ आहे. भविष्यात ते तसे काहीही करणार नाहीत, कारण त्यांच्या काही कार्यावर मी आता बंधन आणले आहे. बाळा, शांत रहा, कारण त्यांनी खूप काही तुझ्या जीवनात जो उच्छाद मांडला आहे, जे त्रास तुला दिले आहे ते मी सर्व काही पाहिले आहे.
आता शांत राहा, कारण माझे कर्म सुरू झाले आहे, माझे कार्य सुरू झाले आहे. माझ्या आशीर्वादाने तुला निवडले आहे. चिंता करू नकोस, काळजीतून बाहेर ये, माझे स्मरण कर, देवाचे स्मरण ठेव की सर्व काही आशीर्वाद देवाकडून येत आहे. तुमची बाजू शून्यातून निर्माण केल्या जात आहे. तेव्हा शांत राहा आणि प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थना ऐकल्या जात आहे. तुमच्यासाठी हा संदेश नसून तर संकेत आहे. तुमच्यासाठी आशीर्वाद मोठ्या प्रमाणात येत आहेत. तुम्ही जे काही मागील काळात हरवले आहे असे तुम्हाला वाटत असेल तर तेच आता तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात, चमत्काराच्या रूपात मिळणार आहे. काही क्षेत्रांमध्ये तुम्ही स्वतःला कमी लेखत होतात, पण आजपासून मात्र तुम्ही कमी लेखणे स्वतःला टाळले बरे, कारण ते टाळत राहा, कारण तुम्ही प्रत्येक क्षेत्रात यशस्वी केल्या जाणार आहात. तुम्हीच आता जिंकणार आहात. देव तुमची बाजू मजबूत करतो, तुम्हाला आशीर्वादित करतो. तुम्हाला देवाकडे येताना जे बदल घडून येत आहेत ते सर्व काही देवच घडवून आणत आहे. देवावर, स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. स्वामी शक्तीचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे आहे. जर तुम्ही हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहिलात तर तुमच्यातील ती जिंकण्याची जिद्द वाढेल आणि तुम्हीच जिंकाल. देव म्हणतात, फक्त काळजी करणे सोड, चिंता करणे सोड आणि पुढे जो काही मार्ग दाखवला जात आहे त्यावर चालत राहा. बाळा, मी तुझ्यासाठी निरंतर ते सर्व काही उपचार पाठवतो जे तुला हवे आहेत. तो आनंद मी तुला देऊ इच्छितो. तुझ्यासाठी मार्ग तयार करीन माझ्या अचूक वेळेवर. विश्वास ठेव, कारण सर्व काही घडत आहे ते तुमच्या कल्याणार्थ घडत आहे. सर्व काही बदलेल. जे तुम्ही इच्छिता, जे तुम्ही प्रार्थनेत मागता ते सर्व काही मिळणार आहे. म्हणून प्रार्थना करणे सोडू नका, नाम जप करणे सुरू ठेवा. तुमची केलेली सेवा रुजू केल्या जात आहे. चांगल्या गोष्टी तुमच्या वळणावर पाठवल्या जात आहे. तुम्ही आता आर्थिकतेने परिपूर्ण केल्या जात आहात. ज्या काही विध्वंसक गोष्टी, त्रासदायक गोष्टी तुमच्या आयुष्यात जुळलेल्या आजपर्यंत होत्या ते देव पुसून टाकत आहे. देवाचे आशीर्वाद, चमत्कार घडणार आहेत, त्यावर विश्वास ठेवा. तुम्ही जेव्हा प्रार्थना करता तेव्हा तुमच्यासाठी देव नवीन पहाट करतो, तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो, तुमच्यासाठी चमत्कार पाठवतो, समृद्धीचे आशीर्वाद देतो आणि तुम्हाला मनातल्या मनात असलेल्या गोंधळांपासून बाहेर पडण्याचे मार्गही देवच दाखवतो. तुमची प्रार्थना ऐकली, तू ठीक करत आहेस, तू पुढे जा, कारण माझे अभयवचन तुझ्या सोबत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या मार्गदर्शनासाठी मी सतत तत्पर आहे. मी सर्व द्वारे उघडतो आणि तू त्यात प्रवेश करण्यासाठी तयार केल्या जात आहेस. विघ्न संपतील, त्रास संपतील, सुख येईल, आनंद येईल. प्रतीक्षा करा, पुढे जा, संयम ठेवा, धीर ठेवा, कारण सर्व काही घडणार आहे. तुमच्या इच्छेहीपेक्षा पलीकडे तुमच्यासाठी सर्व काही घडल्या जाणार आहे. या दाव्याची पुष्टी करण्यासाठी होय आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. नवीन वर्षामध्ये प्रवेश करणार आहात जिथे काही तुमच्या मनाप्रमाणे घडेल. याहीपेक्षा तुम्ही दुप्पट प्राप्त कराल. जे काही आले आहे ते स्वीकार करा आणि जे काही येत आहे तेही आनंदाने स्वीकार करा. तुमची बाजू मजबूत आणि खूप काही भक्कम करण्यात येत आहे. तुमच्या जीवनातून कठीण संपवण्यात येत आहे. तुमच्यासाठी मार्गदर्शन येत आहे. तुम्ही ज्या ठिकाणी स्वतःला एकटे प्राप्त करता तिथे देव तुमची मदत करतो, तुम्हाला आशीर्वादित करतो. विशेष आशीर्वाद पुढील आठवड्यात मिळणार आहेत, तेव्हा शांत राहा. आर्थिक विपुलता, संपन्नता वाढवल्या जात आहे. कधीही स्वतःला एकटे समजू नका आणि आर्थिक परिस्थिती हालाकीची असतानाही देव तुमच्यासाठी चमत्कार करतो. देव तुमच्यासाठी तुमची विपुलता वाढवतो, तुम्हाला आशीर्वादित करतो आणि तुम्हाला सुखाने, आनंदाने आणि आर्थिक संपन्नतेने परिपूर्ण करतो. ज्या ऐश्वर्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात तेच आता तुम्हाला मिळणार आहे. तुमचे मनोदय वाढवल्या जाणार आहे. विशेष आशीर्वाद तुमच्या जीवनातून काही अनपेक्षित काढून टाकत आहे आणि सर्व काही तुमच्या जीवनात जे तुम्हाला सुखकर होणारे आहे ते देत आहे. देव तुमच्या इच्छा पूर्ण करतो, देव तुम्हाला उंचावतो आणि देव तुम्हाला विपुलता प्रदान करतो. जर तुम्ही विपुलतेसाठी, आर्थिक संपन्नतेसाठी प्रयत्न करत आहात तर त्यात तुम्ही मोठे यश प्राप्त कराल. पुढील आठवडा तुमच्यासाठी यशाने भरलेला असेल, अधिक आनंद देणारा असेल आणि तुमच्या इच्छा पूर्ण करणारा असेल. शेवटपर्यंत ज्या ज्या भक्तांनी हा संदेश ऐकला आहे त्यांच्या सर्व काही इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत, त्यांना सुखात, आनंदात आणि अत्यंत देवाच्या प्रभावात ठेवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देव आणि देवाचे कार्य सुरू आहे. जरी आज तुम्हाला ते दिसत नसले तरी ते क्षणोक्षणी घडत आहे, तेव्हा ते मान्य करा, आनंद प्राप्त करा. स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.